नीरा ते पिसुर्टी दरम्यान सुरू असलेल्या पुणे पंढरपूर महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा पिंपरे ग्रामस्थांचा आरोप. पुरंदर तालुक्यातील नीरा ते पिसुर्टी दरम्यान पुणे पंढरपूर पालखी महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. लोकांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा आरोप पिंपरे आणि परिसरातील ग्रामस्थांनी केलेला आहे. आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता हे ग्रामस्थ या रस्त्याच्या कामावर आले होते. त्याचबरोबर केंद्रीय बांधकाम विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी आले होते. काही ठिकाणी रस्ता आत्ताच खचल्याचा असल्याचं लोकांनी निदर्शनास आणून दिलं. त्याचबरोबर अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचं गटर काढणं आवश्यक असताना देखील त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. नवीन रस्ता झाल्याच्या नंतर त्याला साईड पट्ट्या आवश्यक आहेत, मात्र साईड पट्टेही कुठं नाहीत. अशा प्रकारच्या त्रुटी ग्रामस्थांनी दाखवून दिलेल्या आहेत. केंद्रीय बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे काम आपण करून घेऊ असं आश्वासन यावेळी दिले. मात्र जर हे काम झालं नाही किंवा चांगल्या पद्धतीनं काम करण्यात आलं नाही तर पुढील काळात आंदोलन करण्याचा इशारा सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दिलीप थोपटे यांनी ग्रामस्थांच्या वतीनं दिलाय.
या पिसुर्टी ते नीरा या चार पदरी रस्त्याचं काम चालू आहे. या कामामध्ये बऱ्याचशा त्रुटी आमच्यासारख्यांना निदर्शनाला आलेल्या आहेत. प्रामुख्यानं या रस्ता होत असताना पहिला रस्ता जो होता त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी येण्या जाण्यासाठी मोऱ्या होत्या, त्या मोऱ्या पूर्ण बंद आहेत. त्या खोल्या करण्यासाठी आम्ही चर्चा केली, त्याला उत्तर नाही. जो रस्ता चार दिवसापूर्वी केला तो आजच्या स्थितीला खाचलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी गटर नाही. रस्त्यामध्ये रस्त्याचा सेंटर आणि रस्त्याची शेवटची बाजू धरली तर काही ठिकाणी दोन ते दीड फुटाचा स्टेपर दिसून येत आहे. त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांशी आम्ही संवाद साधला, त्याच्यावर उत्तर नाही. रस्ता झाला पण रस्त्याचे जुने पूल अरुंद आहेत, त्याचं रुंदीकरण करणार आहात का नाही ह्या बी काही गोष्टी आम्ही विचारल्या, त्यांच्याकडे ते उत्तर नाही. शासन दरबारी म्हणजे ज्या शासनाच्या एजन्सीमार्फत हा काम चाललं आहे तो नॅशनल हायवेवाले आहेत, त्या अधिकाऱ्यांशी संपर्क करायचा. कोण अधिकारी साईट व्हिजिट करतोय आम्हाला त्यांशी संपर्क करा. त्या कॉन्ट्रॅक्टरचे आम्ही नंबर मागितले, ते नंबर दिले जात नाहीत.
आंदोलन आंदोलन होतं
आंदोलन
स्थगित केलं.
शासनाच्या विनंतीला मान राखून आम्ही ते मागचं आंदोलन थांबवलं. भविष्य काळामध्ये काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे, जीवरसारख्या मोरीतनं रस्ता येतो, तिथं गतिरोधकची आम्ही मागणी केली, त्याचं उत्तर नाही.
भविष्यामध्ये जर ह्या आमच्या मागण्याची दखल शासनाने नाही घेतली तर मागं आपल्या सर्वांच्या विनंतीचा आदर राखून आम्ही आंदोलन स्थगित केलं होतं, परंतु जर ह्या गोष्टी सुधारणा नाही झाली तर या परिसरामधील नीरा, गुळुंचे, पिंपरे, पिसुर्टी, जेऊर, मांडकी, वाल्हे या सगळ्या गावातील नागरिक अतितीव्र आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरतील, एवढंच मी आपल्या माध्यमातून शासनाला सूचित करू शकतो.